अशाच एका गृहिणीचा पती, त्याला राशी खड्यांचं वेड असतं आणि तो राशी खड्यांच्या अंगठ्या वेळोवेळी घरी घेऊन येतो. मग त्या गृहिणीची पंचायत कशी होते ह्या गाण्यामधून ऐकून आपण ऐकूया. अंगठीत बसविला बोटामध्ये मिरविला, अंगठीत बसविला बोटामध्ये मिरविला, गार गोटीचा खडा, झाला कारभारी वेडा, माझा कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा. गावात आला कोण व्यापारी, गावात आला कोण व्यापारी, आणि राशी खड्याची करतो विक्री, राशी खड्याची करतो. आणि थापा मारी नाना परी खडा लय गुणकारी, थापा मारी नाना परी खडा लय गुणकारी, पळविल म्हणतो पिढा, झाला कारभारी वेडा, माझा कारभार झाला कारभारी वेडा. कवडी मोलाचे खडे आणिले, कवडी मोलाचे
खडे आणले,
आणि शतपट किमती घेऊन विकले, शतपट किमती घेऊन अन झाला वेडा पिसा यानं खाली केला खिसा, झाला वेडा पिसा यानं खाली केला खिसा, घरी घेऊन आला खडा, झाला कारभारी वेडा,
विकले. झाला कारभारी वेडा,
झाला कारभारी वेडा,
झाला कारभारी वेडा.
अन घरधनी माझा भोळा भाबडा,
घरधनी माझा भोळा भाबडा,
हा नशीबवादी अन आळशी थोडा, नशीबवादी
आळशी थोडा.
अग महिन्याची कमाई घालविली बाई, महिन्याची कमाई घालविली बाई, आता खाईल पाव आणि वडा. झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा,
झाला कारभारी वेडा.
अहो चारही अंगठ्या आणि चार बोटात, चारही अंगठ्या चार बोटात, आणि खडे बसविले मारून मंत्र, खडे बसविले
मारून मंत्र.
एक रंग हिरवा एक रंग पिवळा, एक रंग हिरवा एक रंग पिवळा, निळा आणि तांबडा, झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा.
अहो मित्र मंडळी शेजाऱ्यांना
मित्रमंडळी शेजाऱ्यांना
अनखडे दाखवी सहकार्यांना.
खडे दाखवी सहकार्यांना.
अहो चालताना बोलताना उठताना बसताना, चालताना बोलताना उठताना बसताना धरी हात वाकडा. झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा. अन भाग्य आपुले आपुल्या हाती, भाग्य आपुले
आपल्या हाती.
अन खड्यात नसते दैवी शक्ती, खड्यात नसते
दैवी शक्ती.
अहो शिकवून थकले मी सांगू नाही दमले, शिकवून थकले मी सांगू नाही दमले, तरी पालथा घडा. झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा, झाला कार
भारी वेडा.
अहो अंगठीत बसविला बोटामध्ये मिरविला, अंगठीत बसविला बोटामध्ये मिरविला, गार गोटीचा खडा. झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा, झाला कारभारी वेडा.